नमस्कार बांधवांनो, आपण इथं बघू शकता लातूर बांधकाम भवन इमारत नवीन आहे, प्रशासकीय सुंदर इमारत आहे. अ, सुंदर इमारत आहे, पण अ, स्वच्छता नाही आहे, स्वच्छता नाही आहे. लोक सुपाऱ्या खातायत, थुकतायत. काय करतायत अधिकारी, काय करतायत प्रशासन, सर्व संबंधित? हं? बघू शकता काय हे. एवढी सुंदर इमारत आहे पण कचरा कचरा आहे, अस्वच्छता आहे. हे बघू शकता, हे सगळे हं? घाणीचं साम्राज्य एवढ्या सुंदर इमारतीमध्ये. हं? काय करतायत अधिकारी, काय नाही, हं? ह्या ह्याच्यावर कोण लक्ष देणार, हा बी महत्त्वाचा प्रश्न आहे. हे पहा, शिवेंद्रराजे भोसले यांनी उद्घाटन केले या सुंदर इमारतीचं. इमारत खरोखरच सुंदर आहे, पण जेवढी इमारत सुंदर आहे तेवढं काम देखील सुंदर झालं पाहिजे. जनतेची कामं देखील तात्काळ झाली पाहिजे. जनतेला देखील हेलपाटे मारता कामा नये, हं? हेलपाटे मारून मारून त्यांच्या टाचा झिजून जाता कामा नयेत, आहे की नाही? इमारत जशी सुंदर आहे तसंच सुंदर सुंदर कामं झाली पाहिजे. भ्रष्टाचार, गैरव्यवहार होता कामा नये, हं? आम्ही एका कामाच्या संदर्भामध्ये इथं आलेलो आहोत. आमच्याकडे एक तक्रार आली होती निकृष्ट रस्त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही अ, अधीक्षक सरांना, बांधकाम अधीक्षक सरांना भेटायला आलेलो आहे. बघूया कसा रिस्पॉन्स मिळतोय. अ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.